मध्य प्रदेशातील पवित्र नगरी उज्जैन येथे वसले आहे महाकालेश्वर भगवान, जे भक्तांच्या भक्तीने प्रसन्न होतो आणि अकाल मृत्यूचाही नाश करतो. अकाल मृत्यू वो मरे जो कर्म करे चांडाल का, काल भी उसका क्या बिगाडे जो भक्त हो महाकाल का, अशा जयघोषात रोज हजारो भाविक महादेवाचे दर्शन घेतात. पाहूया उज्जैन महाकालेश्वरच्या या भव्य आणि अद्भुत दर्शनाचा सोहळा.
मध्य प्रदेशातील प्राचीन नगरी उज्जैन, ज्याला शिवभक्तांसाठी कैलासचं दुसरं रूप मानलं जातं. इथे वसलेलं महाकालेश्वर ज्योतिर्लिंग हे 12ही ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि भारतातील सर्वात प्रसिद्ध तीर्थस्थानांपैकी अग्रस्थानी आहे. दररोज पहाटे घेतली जाणारी भस्म आरती ही महाकालाची अनोखी परंपरा आहे. येथे पहाटे 4 वाजता घंटानादात आणि हर हर महादेवच्या जयघोषात आरतीचा प्रारंभ होतो. असं म्हणतात, ज्याला या आरतीचं दर्शन लाभतं त्याला सर्व पापांचा नाश होतो आणि अकाल मृत्यूचा भय संपतो. भाविक पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगेत उभे असतात. महाकाल मंदिरात रोज भक्तांची गर्दी असते. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि उत्तर भारतातून हजारो भक्त येथे दर्शनासाठी येतात. अद्भुत गंध, भस्म, त्रिपुंड, रुद्राक्ष आणि बेलपानांच्या सुगंधात महाकालेश्वराचे वातावरण मंत्रमुग्ध करून टाकते. भक्त म्हणतात, महाकाल हाच अंतिम सत्य आहे, त्याचं स्मरण म्हणजेच मोक्षाचा मार्ग आहे.